M K's Anything and Everything. मित्रांनो, आज पाहुयात मार्कंड महादेव, चामोर्शी, विदर्भाचे खजुराहो. मार्कंड महादेव मंदिर हे vainganga nadi च्या किनाऱ्यावर आठव्या शतकात बांधलेले आहे. हे मंदिर चामोर्शी गावाजवळ महाराष्ट्राच्या Gadchiroli जिल्ह्यात आहे. ह्या मंदिरांना छोटे खजुराहो किंवा महाराष्ट्राचे खजुराहो म्हणून ओळखले जाते. मार्कंड महादेवला भेट देण्यासाठी रस्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मार्कंड महादेव हे चंद्रपूरहून चामोर्शीला जाताना मूळ गावानंतर पण चामोर्शीच्या आधी स्थित आहे. मंदिर चंद्रपूरपासून जवळपास सत्तर किलोमीटर तर नागपूरपासून एकशे नव्वद किलोमीटरवर आहे. मार्कंड महादेव हे भगवान शिवाचे मंदिर आहे. मार्कंड हे नाव हरियाणाचे मार्कंडेय ऋषी, शिवाचे एक खूप मोठे भक्त, यांच्यापासून आलेले आहे. मार्कंड महादेव, चामोर्शी आणि मार्कंडेय, शहाबाद, कुरुक्षेत्र ही दोन्ही वेगळी मंदिरे आहे. मार्कंडा महादेव आणि मार्कंडेश्वर या दोघांचेही भगवान शंकराचे निष्ठावान अनुयायी मार्कंडेय ऋषींच्या पौराणिक व्यक्तिमत्वाद्वारे नाते आहे. तथापि दोन्ही भिन्न ठिकाणी स्थित भिन्न मंदिरे आहे. मार्कंड महादेव हे महाराष्ट्राच्या Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील मार्कंडा गावात आहे आणि आठव्या शतकात राष्ट्रकूटाने बांधले असे मानले जाते. मार्कंड महादेव हे मार्कंडेय ऋषींनी भगवान शंकराकडून अमरत्व मागितल्याच्या आख्यायिकेशी संबंधित भगवान शंकराला समर्पित आहे आणि येथे एक स्वयंभू लिंग आहे. विशेषतः महाशिवरात्री दरम्यान असंख्य भक्त ह्या लोकप्रिय तीर्थक्षेत्राला दर्शनासाठी येतात. मार्कंडेय हे हरियाणाच्या कुरुक्षेत्र जिल्ह्यातील शहाबाद मार्कंडा शहरात वसलेले आहे. हे महाभारत युगापूर्वीपासून इसवी सन पूर्व तिसरे सहस्रक आणि सध्याची रचना विसाव्या शतकात बांधले गेले असे मानले जाते. मार्कंडेय ऋषीसाठी झालेल्या यम आणि भगवान शिवांच्या युद्धाशी संबंधित आहे. हे मंदिर पण भगवान शंकराला समर्पित आहे आणि मोठ्या भव्य लिंगासाठी ओळखले जाते. दोन्ही मंदिरांचा मार्कंडेय ऋषींशी संबंध आहे व यामुळे संभ्रम निर्माण होऊ शकतो, परंतु ती स्वतंत्र इतिहास आणि स्थाने असलेली स्वतंत्र मंदिरे आहेत. हे मंदिर इसवी सनाच्या आठव्या शतकात राष्ट्रकूट घराण्याने बांधले असे मानले जाते. मंदिर परिसर चाळीस एकर क्षेत्रात पसरलेला असून यात भगवान शंकराला समर्पित मुख्य मंदिर, नंदीला समर्पित मंदिर आणि गणेशाला समर्पित मंदिर अशी अनेक मंदिरे आहेत. मुख्य मंदिर तीन मजली वास्तू असून शंभर फूट उंच शिखर आहे. मंदिर अतिशय सुंदर, नाजूक, सूक्ष्म कलाकुसरीच्या कोरीव काम आणि शिल्पांनी सजलेले आहे. मंदिराच्या गर्भगृहात शिवलिंग आहे जे की स्वयंभू असल्याचे म्हटले जाते. आठव्या बाराव्या शतकात हेमाडपंथी शैलीतील स्थापत्यशैलीत बांधलेल्या या मंदिर संकुलात मुळात चोवीस वास्तू होत्या, मात्र आता केवळ सहा वास्तू लोकांसाठी खुल्या आहेत.
चामोर्शी आणि मार्कंडा या दोन्ही ठिकाणच्या पुरातत्वीय शोधावरून असे दिसून येते की प्राचीन काळी हे ठिकाण समृद्ध व्यापारी केंद्र होते. मार्कंडेय महर्षी या पवित्र ठिकाणी महादेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. यावरून मार्कंडा हे नाव पडले आहे असे म्हटले जाते. प्रसिद्ध संस्कृत विद्वान आणि देवगिरीच्या यादवांचे विश्वासू मंत्री हेमाद्री पंडित किंवा हेमाडपंत यांनी या ठिकाणी आजाराने त्रस्त झालेल्या चिरंजीवी विभीषणाचे दर्शन घेतले होते असे स्थानिक सांगतात. विभीषणच्या दुर्दशेने भारावून गेलेल्या हेमाद्रीने त्यांना बरे केले आणि हेमाडपंतांनी मंदिरे बांधण्यासाठी राक्षसांची मदत सेवेबद्दल वरदान म्हणून मागितली. एका वेळी एक रात्र काम करावे या अटीवर विभीषणांनी त्यांना होकार दिला. अशा प्रकारे हेमाडपंतांनी मार्कंड, भांडक, नेरी व इतर ठिकाणी भव्य मंदिरे यशस्वीरित्या बांधली असे सांगितले जाते. या मंदिर परिसरात दिसणारी नागर शैलीची वास्तुकला खजुराहो व इतर ठिकाणी चंदेलांनी बांधलेल्या मंदिरांसारखीच आहे. मंदिरच्या आवारात बांधकामाची नेमकी तारीख दर्शविणारा कोणताही शिलालेख सापडलेला नाही. समूहातील सर्वात मोठे आणि सर्वात विस्तृत शिल्प मंदिर मार्कंडेय महर्षी आणि भगवान शिव यांना समर्पित आहे. दुर्दैवाने सुमारे दोनशे पन्नास वर्षांपूर्वी या मंदिरावर वीज कोसळली आणि शिखराचा वरचा भाग महामंडपाच्या छतावर कोसळला. या संकुलातील आणखी एक छोटे मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. गोंडांनी नंतर मंदिराची दुरुस्ती केली आणि वास्तूला आधार देण्यासाठी मोठे खांब आणि कमानी जोडल्या. चोवीस मंदिरांचा समूह एका चौकोनात सुमारे साठ मीटर बाय छत्तीस मीटर असून नदीच्या काठावर समोर व बाजूस अशी तीन प्रवेशद्वार आहेत. रामायण, महाभारत, पुराणे, दशा अवतार, नर्तक, प्राणी, संगीतकार, देवी देवता, ऋषी मुनी, हत्ती आणि अनेक मानवी आकृतींच्या नक्षीदार कोरीव कामाने संपूर्ण स्थापत्यशिल्प सजलेले आहे. भगवान शिव आणि पार्वती देवी यांच्या असंख्य प्रतिमा उदात्त रूपात दिसतात. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की एकूण सुमारे चारशे नऊ शिल्पे अशी आहेत ज्यांचे सौंदर्य अद्वितीय आहे. मुख्य मंदिराच्या महामंडपाच्या छताला चार अलंकृत खांब आधार देतात आणि गर्भगृहाच्या वर एक उंच शिखर आहे. मार्कंड महादेव मंदिर हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून येथे दरवर्षी हजारो भाविक येतात. दरवर्षी फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये साजरा होणाऱ्या महाशिवरात्री उत्सवात मंदिरात विशेष गर्दी असते. Welcome to my channel M K's Anything and Everything. First time visiting channel, please subscribe, like the video, click bell icon. भक्तगण मार्कंड महादेवाला भगवान शिवाचे स्वरूप मानतात आणि त्यांच्या दर्शनासाठी आणि आशीर्वादाची प्राप्तीसाठी मंदिरात येतात. मार्कंड महादेव मंदिराशी संबंधित अनेक पौराणिक कथा आहेत. त्यातील काही प्रमुख कथा पुढील प्रमाणे आहेत. पहिली कथा, मार्कंडेय ऋषी आणि यमदेव. सर्वात प्रसिद्ध कथा मार्कंडेय ऋषी आणि यमदेव यांच्यातील संघर्षाशी संबंधित आहे. मार्कंडेय ऋषी हे भगवान शिवाचे परमभक्त होते. त्यांनी भगवान शिवाची तीव्र तपश्चर्या केली आणि त्यांच्या कृपेने अमरत्व प्राप्त केले.
जेव्हा मार्कंडेय ऋषींच्या मृत्यूची वेळ आली तेव्हा यमदेव त्यांना यमलोकात घेऊन जाण्यासाठी आले. परंतु मार्कंडेय ऋषींनी भगवान शिवाची आराधना सुरू ठेवली आणि त्यांच्या शरणामध्ये गेले. भगवान शिव भक्त मार्कंडेय ऋषींच्या रक्षणासाठी प्रकट झाले आणि यमदेवाशी युद्ध केले. भगवान शिवाने यमदेवाचा पराभव केला आणि मार्कंडेय ऋषींना अमृत्व प्रदान केले. दुसरी कथा, मार्कंडेय ऋषी आणि शिवलिंग. दुसरी कथा मार्कंडेय ऋषी आणि शिवलिंगाशी संबंधित आहे. असे मानले जाते की मार्कंडेय ऋषी एका शांत ठिकाणी तपश्चर्या करत होते. त्यावेळी त्यांना एका नदीच्या तीरावर एक स्वयंभू शिवलिंग सापडले. मार्कंडेय ऋषींनी शिवलिंगाची पूजा आणि आराधना सुरू केली. भगवान शिव त्यांच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि त्यांना दर्शन दिले. भगवान शिवाने मार्कंडेय ऋषींना वरदान दिले की तेथे स्थापित शिवलिंग मार्कंड महादेव म्हणून ओळखले जाईल आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करेल. कालांतराने या ठिकाणी एक भव्य मंदिर बांधण्यात आले जे मार्कंड महादेव मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. तिसरी कथा, मांडव्या ऋषी आणि कुष्ठरोग. मांडव्या ऋषी हे एक महान ऋषी होते. ते एकदा मार्कंड महादेव मंदिरात तपश्चर्या करत होते. त्यावेळी त्यांना कुष्ठरोग झालेला. ऋषींनी भगवान शिवाची उग्र अशी आराधना केली आणि त्यांच्या कृपेने कुष्ठरोगापासून मुक्त झाले. चौथी कथा, श्रीकृष्ण आणि मार्कंड महादेव. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्ण द्वारका येथे राज्य करत असताना त्यांनी मार्कंड महादेव मंदिरास भेट दिली आणि भगवान शिवाची पूजा आणि आराधना केली. पाचवी कथा, पांडव आणि मार्कंड महादेव. महाभारत युद्धाच्या आधी पांडव वनवासात असताना त्यांनी मार्कंड महादेव मंदिरास भेट दिली आणि भगवान शिवाचे आशीर्वाद प्राप्त केले. सहावी कथा, भक्त प्रल्हाद आणि मार्कंड महादेव. हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस राजा होता जो विष्णूचा द्वेष करत होता. त्याचा मुलगा प्रल्हाद विष्णूचा भक्त होता. हिरण्यकश्यपने प्रल्हादला अनेक वेळा मारण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी भगवान विष्णूने त्याचे रक्षण केले. एकदा प्रल्हाद मार्कंड महादेव मंदिरात तपश्चर्या करत होता. हिरण्यकश्यपने त्याला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु भगवान शिवाने प्रल्हादचे रक्षण केले. या व्यतिरिक्त मार्कंड महादेव मंदिराशी संबंधित अनेक लोककथा आणि दंतकथा आहेत. हे मंदिर अनेक शतकांपासून हिंदू धर्मात महत्त्वपूर्ण स्थान राखून आहे.
मार्कंड महादेव मंदिर हे वैनगंगा नदीच्या तीरावर वसलेले असून विदर्भातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. हे मंदिर चालुक्य वंशाने आठव्या शतकात बांधले असे मानले जाते. मंदिर एक भव्य आणि प्रभावशाली वास्तू आहे. गर्भगृहात जागृत व नवसाला पावणारे शिवलिंग आहे. गाभायाभोवती मंडप आहे. मंदिर अतिशय नाजूक आणि मन मोहित करणाऱ्या कोरीव काम आणि शिल्पांनी सजलेले आहे. ह्याची तुलना खजुराहोच्या स्थापत्य शैलीशी होते. ह्याला विदर्भाचे खजुराहो म्हणतात, ते अगदी वास्तव आहे. मार्कंड महादेव मंदिर हे एक लोकप्रिय तीर्थक्षेत्र असून येथे दरवर्षी हजारो भाविक भेट देतात. मंदिरात साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्री, जो फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये साजरा केला जातो. एकदा ह्या मंदिराला जरूर भेट द्या आणि अद्भुत शिल्पकलेने आश्चर्यचकित व्हा.